ते या महाराष्ट्राचे शिल्पकार संघर्ष योद्धा आदरणीय पवार साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत काळ यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय पवार साहेबांचा आदरणीय पवार साहेबांचा ज्यांचे आता सफन विचारा केले ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते ज्यांच्या फातीन ज्यांनी आंबेगाव तालुक्यात नव्हे तर सबन महाराष्ट्राचं नाव देशाच्या लोकसभेमध्ये वाढवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी व्यासपीठाचे विधानसभा त्याचे आधी माझी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजार संख्येनं गेले तीन साडे तीन तास भर उन्हा बसलेले आव्हान सगळे बंद वगिनी बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्ताने किंवा सगळ्यांसाठी आज मिळालं एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं चित्र खेड्या भारताच्या शेतीची इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खोऱ्यावली कुठेही गेलो तर देशाचा हा काय आईची इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थ संकटात मेहनत करतो घाम राहतो कर त्याच्या घामाची किंमत त्याच्या फजरात करत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फर्ज करत नाही आणि खर्च अधिक द्याव उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर कर्ज कर्जबाजारी होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं ही की घरातली भांडी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मस्याच्या रस्त्याला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तन खर्च असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते की मी तुला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुला शेती भागाची किंमत चांगली वेळे तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार जाईल त्याची किंमत चांगलीच मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूने यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर आठवड्यावर नव्हे तर दर दिवसाला कुणी राखून च आज स्वास्थ्या करतोय हे तिसर या देशामध्ये बघायला मिळते आणि म्हणून ही शेती किती दिवस चालून द्यायची याच्यात विरोध करायच्या करायला जर ठरवलं तर आपण करू शकतो मला असंच आहे तुम्ही लोकांनी माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दहा वर्षांनी शेतीचा मंत्री असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसी भवनमध्ये सवलत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ याचा साठा नाही आहे चिंताजनक

शेती भागाच्या किमती वाढवल्या बँकेचा कर्जाचा व्याज दर कमी केला बाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला どんな噂が分かるかと、入っちゃうせんだけどんな噂に栄え、来ちゃこかと、入っちゃうせんけあってちがるで、はい、おじさんはな、やさがやくしてたとおりに、あっさない。じゃあな、あっさかけて、わきゃほうじゃ、いんなかな、つぶがったくや、もしゃもしゃどかな、 झारखंड नावाचं राज्य त्या झारखंड आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोसा खचरा व्हायला आणि मुख्यमंत्र्याला आज सुरुंगामध्ये टाकलं दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालवतं त्याचे सरकारी राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना अवलंब नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नव्हतीच आहे या पाठोड्या हो आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय चित्र मुख्यमंत्र्यांना अटक करायचं आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी असं की त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये कृती कोटी घेतले त्यांना सहा महिने तुरुंगात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कृतीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या संस्थेच्यासाठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा फासा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिन्यात त्यांना आज ठेवलं सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची ऐकली ही राज्य राज्यकर्त्यांना आवडत नाही परिणाम काय झाला त्यांच्या खोटा खचरा भरला त्यांना सुरुवात टाकले त्या आजचे सहा महिने त्यांना सुरुवात या ठिकाणी ठेवले याचा अर्थ एकच आहे ते आजचे राज्यकर्ते त्यांच्या मनासारखी जिगेवं भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा गैरवाह करून त्याला तुरुंगात राखण्या ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान हो आज आपल्या समोर आहे आणि एक गोष्टी सांगतायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुशील जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन बसले आज या ईडीच्या दमदातीने आयच्या दमदातीने अचा करण्याच्या दौऱ्याची पक्ष फोडण माणसं फावणं फुलाळी फावणं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी म्हण त्यांनी आली कशी आली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भस्ताचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजप आली म्हणून तुलंदाखच्या भाजप ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या खाची स्थिती आज या देशामध्ये या राज्य राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावी लागेल महाराष्ट्रामध्ये A-fan lokañi fachioù a-kela Rastu a-di ka a-mizh fachioù ti nir-lithi आज a-lokañi chan fachioù a-mizh lokañi ki So fachioù phol-la A-se a-lokañi fachioù te lokañi gele Phol-la egele a जुन्नर असो आंबेगाव असो असो इंदापूर असो असो राष्ट्रवादीचे उमेदवार हे झी झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक करत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंजरी दमदाती आली भीतीचं संकट आलं तुरुंगात धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे चित्र अफसर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसऱ्याला जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं की अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्यावर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं अण्णासह गावचे होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दत्ताचं वैशिष्ट्यटील होतं अनेक सरकारी सांगतायची विठ्ठलराव वानखेडे होते बाळूलाव दादा वांगर होते श्री सैद होते माताला दादा दादा होते आज हे लोक नाही आहेत पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी फरक केली नाही अनेक गोष्टी सांगता एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दसूभातांच्यासाठी आमच्या सरकारने आणले जनव साथ दिली आणि आजकाल बघतो आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे दसू भात्रांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय मंत्री भर दिलं अनेक मंत्री भर दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखर धंद्याचं सवं हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तू भर जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत असतील ते तुला सत्तेवर निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यावं लागेल आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल येईल निवडणूक लोकसभेची निवडणूक ही आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला समोर देशात त्यांचं नाव नैतिक आहे लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले बोलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या होते वाचवलं याचं अखंड स्मरण हे ते अंतकरणामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांशी प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतात किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोक्या या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून टाकू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावान आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ म्हणे एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेले फार वर्ष महाराष्ट्राचं आणि तुमचा नावदित कौलदा त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती